नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे एकदम सोप्या पद्धतीने पनीरची भाजी. अगदी तीन चार आयटम वापरलेत आणि घरातले मसाले वापरलेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. यासाठी आपल्याला दोन कांदे, दोन टोमॅटो आणि पनीर, थोडंसं सोललेलं लसूण, कोथिंबीर आणि आपले घरचे मसाले वापरायचे आहेत. तर पाहूया आपण कशी करायची ती. पहिला आपण मसाला बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी आता कांदे कापून घेत आहे. पण दोन कांदे असे उभे चिरून घेतलेले, उभा आडवा कसाही कापला तरी चालेल. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घातले, त्यामध्ये हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकून यावर आता आपण कांदा घातलाय. आता आपण दोन टोमॅटो कापून घेतलेत, हेही आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आधी आपण दोन कांदे घातले, त्यावर आता हे दोन टोमॅटो, त्याच्यानंतर चार पाच लसूणच्या पाकळ्या आणि आता हे छान आपल्याला शिजून द्यायचंय. यावरच थोडंसं मीठ घालून घेऊया. यावर मीठ घातल्यामुळे आपला कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होईल. यावर आपण पाच मिनिटं झाकणही ठेवून घेऊया. पाच मिनिटं झाले की आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊया. हे हलकंसं असं परतून घ्यायचंय. आता याच्यामध्ये साधारणतः अर्धा इंच आलं घालायचंय आपल्याला. त्यानंतर थोडेसे काजूचे तुकडे घालायचेत आपल्याला आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. जर तुमच्याकडं काजूचे तुकडे अवेलेबल नसेल तर या जागेवर तुम्ही मगज किंवा सफेद तीळ वापरले तरीही चालतील, पण काजूनी टेस्ट वेगळी येते. शक्यतो काजूच वापरा, पण नसेल तर त्याच्यावर पर्याय म्हणून मी तुम्हाला सफेद तीळ आणि मगजचं टिप्स दिलेली आहे. आपण मसाला तयार करून घेत आहोत. तर यामध्ये जिरी पावडर घालायची आहे. आपण अर्धा चमचा जिरी पावडर, एक छोटा चमचा धनिया पावडर, त्याच्यानंतर एक चमचा गरम मसाला आणि मिरची पावडर मिक्स, त्याच्यानंतर अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत.
थोडंसं हिंग. आता या मसाल्यांमध्ये आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अजून थोडंसं आपण पाणी घालूया आणि हे सगळं छान व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे असे. आपण गॅस बंद केलेला आहे आणि आपला हा मसाला आता रेडी झालेला आहे. हा थोडासा थंड झाला की याची छान मिक्सरवरती बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता मी मिक्सरवर वाटून घेते. मिक्सरवर याची एकदम बारीक पेस्ट वाटून घ्यायची. जेवढं याचं बारीक वाटून होईल तेवढं आपलं भाजी छान होईल. कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये बटर घालून घ्यायचं आहे आपल्याला. बटर वितळलं की यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे. आपण वाटणामध्येही लसूण घातला आहे. त्यानंतर थोडंसं तमालपत्र, बारीक चिरलेला थोडासा कढीपत्ता आणि आत्ता आपण जे मिक्स केला होता मसाला तो मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण जी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केली आहे ती घालून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्या. यामध्ये पाणी घालून घेऊया. आता हिरवीगार फ्रेश कोथिंबीर ती आपण बारीक कापून घेऊया. कोथिंबीर मी बारीक कट करून घेतली आहे. भाजीची ग्रेव्ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. मी आता मीडियम स्वरूपात ठेवलेली आहे. खूप जास्त पातळही नाही किंवा खूप जास्त घट्टही नाही, तर या पद्धतीने मी ठेवलेली आहे.
भाजीला उकळी आल्याच्या नंतर ती थोडीशी घट्ट होते नंतर. तर पाहू शकता तुम्ही आता आपली भाजी पहिल्यापेक्षा घट्ट झालेली आहे. आणि आता या प्रोसेसला आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर आणि पनीर घालून घ्यायचं आहे. अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर सगळीकडं छान पसरून टाका. आणि आता मी पनीरचे बारीक पीस कापून घेतलेत, आता आपण तेही यावर घालून घेऊया. तर असं एकदा ग्रेव्ही उकळी आली की हे पनीर आपल्याला वरून घालायचं आहे. याला अजिबात आपण फ्राय वगैरे काही केलेलं नाही आहे, फक्त कट करून असं वर उकळीमध्ये टाकले. याच्यानंतर आपल्याला चार पाच मिनटं छान उकळी घ्यायची आहे आणि त्यानंतर आपली अशी छान पनीरची भाजी तयार झालेली आहे. यानंतर पाच सहा मिनटं आपल्याला भाजी मंद आचेवर उकळी घ्यायची आहे, म्हणजे आपलं पनीरही चांगलं त्याच्यामध्ये शिजलं जाईल. आणि आता मी दुधाची जी मलाई आहे ती अशी छान फेटून घेतलेली आहे, किंवा तुम्ही मिक्सरलाही फिरून घ्या आणि ती अशी वरून थोडीशी घालून घ्या. यामुळे आपल्या पनीरच्या भाजीची टेस्ट अजून छान होते, मलाईदार लागतं हे पनीर एकदम. आणि रंगही पहा तुम्ही किती सुंदर आला आहे भाजीचा. आणि यानंतर आपल्याला फक्त चार ते पाच मिनटं स्लो गॅस करून भाजी आपल्याला उकळी द्यायची आहे. आपली ही आता पनीरची भाजी रेडी झालेली आहे. यावर मी परत थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी दाखवली. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.